ठाण्यात युनिफॉर्मसाठी गर्दी, पालकांचा शाळांवर आरोप. आप देख रहे Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. ठाण्यातील टेंभी नाका परिसरातील अरिहंत स्कूल युनिफॉर्म ह्या दुकानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. खाजगी शाळा ह्याच दुकानातून गणवेश घेण्याचा अट्टहास करतात, असा आरोप पालकांचा आहे. शाळा सुरू झाल्यामुळे गणवेश खरेदीसाठी पालकांची प्रचंड गर्दी दिसत आहे. अनेक पालक दोन दोन तास रांगेत उभे राहतात, पण स्टॉक कमी असल्याने काहींना परत घरी जावं लागतं. पालकांचा आरोप आहे की गणवेश जास्त किमतीत विकले जात आहेत आणि त्यांना पर्याय नाही. दुकानाचे मालक नरेंद्र ह्यांचं म्हणणं आहे की उन्हाळ्यात गर्दी नसते, पण शाळा सुरू झाल्याने ती आता वाढली आहे. ते म्हणतात की आमच्याकडे चांगल्या दर्जाचे गणवेश आहेत आणि त्याच्या किमती त्याप्रमाणे आहेत. आमचा अट्टहास नाही, इतर दुकानातही गणवेश मिळतात, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
जवळजवळ आता पाऊण तास झाला. मला गेल्या 8 दिवस अगोदर आलो होतो तेव्हा युनिफॉर्म नव्हता. गेल्या 8 दिवस आलो होतो अगोदर तेव्हा युनिफॉर्म मिळाला नाही मला. त्यांनी सांगितलं बुधवारी यावं, तर मी बुधवारी आलो. बुधवारी माझं कामच धंदे सोडून मी इथे लाईन लावली. पाऊण तास लाईन लावल्यानंतर माझा नंबर लागला आणि युनिफॉर्म एवढे कॉस्टली आहेत इथे की एखाद्या सामान्य माणसाचं मरण आहे. जो एखादा व्यक्ती जॉबला नसेल किंवा एक घरकाम करणारी व्यक्ती असेल किंवा काही, त्यांना परवडण्यासारखं नाहीये अरिहंत दुकान. तर मला फक्त शासनाला आणि शिक्षण मंत्र्यांना एवढंच सांगायचं की एखादा स्वस्तातलं शॉप 4-5 ठाण्यामध्ये चालू करावे की युनिफॉर्म स्वस्त दरात, बुक्स स्वस्त दरात द्यावे, एवढंच एक विनंती आहे.
ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर ठाण्यात इतर देखील दुकानं आहेत, त्यामध्ये भेटत नाही, परंतु शाळांची याच्यामध्ये काही कमिशन असावी असे आपल्याला वाटतं का याच्यामध्ये?
नाही मिळत, नाही मिळत. असं असू शकतं, असू शकतं. मी नक्की काही सांगू शकत नाही, आता आपल्याला माहिती नाहीये त्याबद्दल, पण नक्कीच काही ना काही, कारण त्यांनी आम्ही जेव्हा ऍडमिशनला गेलो तर त्यांनी एक आम्हाला कार्ड दिलं की तुम्ही अरिहंतला जाऊन तुमचं युनिफॉर्म घेण्यात यावं म्हणून.
बदलापूरवरनं आलोय आणि मला काहीच अपेक्षा नव्हती की एवढी क्यू आणि एवढी लाईन असेल. बदलापूरवरनं शाळेने इकडे पाठवलं, ऍड्रेस दिला, त्यांना विचारलं की इकडे जवळपास कुठे बदलापूरला लोकलीच भेटलं. शाळा बदलापूरला आणि साईट बदलापूरची, पण इकडे पाठवलं आम्हाला. आणि एवढी लाईन बघितली, आता कामाची सुट्टी करून आज आलोय. तर आता परत जरी गेलो तर परत एक दिवस वेळ काढून यायला लागेल. आणि ते फोन सुद्धा अटेंड करत नाही. तेव्हाही सांगितलं नव्हतं की बाबा लाईन आहे, जास्त गर्दी आहे, तुम्ही येऊ नका, नंतर या, काहीच नाही. फोन पण अटेंड करत नाही.
शाळा खाजगी आहे की सरकारी शाळा आहे?
खाजगी शाळा आहे.
तुम्हाला असं वाटतं की जी शाळा आपल्याला एक लेटर देते, त्यामध्ये सांगितलं की यातून तुम्ही ड्रेस घ्या, तसं म्हणजे कमिशन असावं शाळेची, असं तुम्हाला वाटतं?
हो, शक्यता तर आहे, कारण का आता जे काय म्हणजे ऐकण्यात येतो त्याप्रमाणे तर असं वाटतं की कमिशन वगैरे, कारण अदरवाईज लोकल शाळाच तिकडे आहे, तर एवढा लांब यायला अर्थच नाही ना.
राज्य शासनाला काय आव्हान असेल? इतर देखील ठाण्यामध्ये दुकान आहे, त्याच्यामध्ये पण ड्रेस उपलब्ध करावा.
ही मोनोपॉली जी शाळेच्या ड्रेसबद्दल जी मोनोपॉली प्रायव्हेट सेक्टरमध्ये चाललेली, ही बंद करायचं हेच मी आवाहन करतो.
सर, असं आहे, शाळा आपण युनिफॉर्म माझ्याकडे 365 डेज अवेलेबल आहे. आमच्याकडे युनिफॉर्म 12 महिने अवेलेबल. माझं काम फक्त युनिफॉर्मचंच आहे आणि आपल्याकडे 12 महिने युनिफॉर्म अवेलेबल आहे. पण पालक कसं आहे, गावी जातात, एन मुवमेंटला येतात. मग काय असतं, एन मुवमेंटला शाळा दुकानात व्यवस्थित लोकांना भेटायला पाहिजे म्हणून आम्ही जास्त गर्दी करायला म्हणून लाईन लावायला लागतो त्यांना. बाकी काय प्रश्न नाही.
असा आरोप केला जातोय की कॉन्ट्रॅक्ट ही शाळा घेते आणि ती शाळा फक्त चिठ्ठी तुमच्या दुकानाचीच देते, जेणेकरून पालके तुमच्या दुकानामध्ये ठाणे जिल्ह्यातील सर्व शाळांचे ड्रेस तुमच्या दुकानामध्ये, इतर देखील दुकान आहेत त्या ठिकाणी ड्रेस सापडत नाही.
सर, तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण आमच्याकडे ठाणा जिल्ह्याचं कुठलं नाही. मी फक्त ठाण्याचं काम करतो, फक्त Thane city, not only Kalwa also. मी कलवाची पण शाळा करत नाही, एक्सक्लुझिव्ह ओनली फॉर ठाणे. माझे दोन ब्रांचेस आहे, ठाणा टेंभी नाका एक घोडबंदर. गर्दी कमी करण्याला आम्ही घोडबंदर उघडले दुकान. जीबी रोडलाही आपलं दुकान आहे, विजय गार्डन रोडला. तिथे अमुक शाळा तिथे ट्रान्सफर केलेली आहे. बरं, काय असतं, लोकांना ऐन वेळेचं येतात ते रेट. दुसरं आपलं असं म्हणणं आहे की रेट बघा, माझं इतर दुकान तुम्ही कॉम्पिटिशन रेट बघा, नंतर मला सांगा. रेट माझे सगळ्यात रिजनेबल म्हणून एक लोक येतात, प्लस क्वालिटी आहे. शाळा कुठली जबरदस्ती करत नाही. शाळा कार्ड देते, कशामुळे कार्ड देते की त्यांना माहिती पडेल युनिफॉर्म कुठे अवेलेबल आहे. तिथे लोक फिरत असतात, युनिफॉर्म कुठे मिळणार, कार्ड त्यामुळे दिलं जातं.
नाही, त्यांचा असाही आरोप आहे की शाळे हे कमिशन घेतात एका ड्रेसच्या मागे, त्यामुळे तुमचाच कार्ड देतात ती शाळा.
नाही नाही, असं नाही सर. कार्ड माझे पण देतात, इतर दुकान पण आहे. दुकानात नाव सांगू शकत नाही मी. इथं ठाण्यात कमीत कमी 4-5 दुकान आहे, मी एकटा नाही आहे.
त्यांनी असंही मागणी केली राज्य सरकारला की अनेक देखील जी दुकानं आहेत त्याच्यामध्ये पण आउटलेट उपलब्ध करून द्यावा. तुमचं काय म्हणणं त्याच्याबद्दल?
नाही, माझा काही विरोध नाही. आपण त्यांना ज्यांना द्यायचे देऊ शकता. अजून याच्यावर आउटलेट पण उघडू शकता, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही सर.